काही संघटना, काही समन्वय काम करायला लागलेत मराठ्यांच्या विरोधात. म्हणजे इथं मराठ्यांची मरमर काय चालली आज? मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. आणि काही त्या बिकाऊ असणाऱ्या लोकांचं, समन्वयकांचं किंवा त्या काही संघटनांचं जे मराठ्यांच्या विरोधात पेच घ्यायला लागलेत, आरक्षणाच्या विरोधात, आंदोलनाच्या विरोधात, यांचं तर जातीच्या विरोधात काम चालू आहे. हे तर मराठ्यात करू शकत नाही मराठा कोणचाच. कितीही नुकसान झालं चालेल, पण मराठ्यांच्या विरोधात काम नाही करू शकत कोणी. हे सरकार घडून आणायला लागले. काही मराठ्यांचेच आमदार मंत्री मराठ्यांच्याच विरोधात सोडलेत. हे मराठ्यांच्या लक्षात यायला लागले की आरक्षण मिळायचे दिवस जवळ आलेत आणि आरक्षण मिळायचे दिवस जवळ आले असताना जाणून बुजून देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून 4-5 त्यांचे आमदार आणि मंत्री हे प्रचंड मोठं षडयंत्र रचून मला घेरायचं काम सुरू केलंय, उघडं पाडायचं काम सुरू केलंय. त्यामुळे समाज कसा घरी बसत? सुरू केलं की त्यांनी काल सिद्ध केलं, त्यांनी सिद्ध केलं की ही भेदभावच आमच्यात नाहीये. महाराष्ट्र हा अखंड आहे, इथं वेगळे पण आमच्यात नाही. जसाच मराठवाडा तसाच पश्चिम महाराष्ट्र आहे, विदर्भ आहे, खानदेश आहे, कोकण आहे, मुंबई, हे सगळ्याचे सगळे विभाग आम्ही सगळे एक आहेत. हे राजकारण्यांनी फक्त रंगवले की पश्चिम महाराष्ट्रात मराठवाड्याचं जमत नाही, म्हणजे आमचे रोटी बिटी व्यवहार होते, आमचे नाते, आमचं रक्त एक आहे, आमची जात एक आहे, आमचं रोज. आणि हे कोणचं विष पेरलं तुम्ही राजकारण्यांनी की पश्चिम महाराष्ट्राचं मराठवाड्यात जमत नाही, यांची एकी नाही? तुम्हाला कोणी सांगितलं? म्हणजे बघा, मराठी इतके हुशार झाले आता, यांना दुही निर्माण करायचे आणि याच्यात सुद्धा राजकारण साधायचे. पश्चिम महाराष्ट्राचं मराठवाड्यात जमत नाही, पश्चिम महाराष्ट्राचं आणि विदर्भाचं जमत नाही. कोण म्हणतंय हे? कोण सांगायला लागलं? म्हणजे दूषित मन करायचं काम ह्या राजकारण्यांनी केलं होतं. शकत नाही. तुम्ही आता पुढे बघा, सोलापूरनं तर टोकच गाठलं, टोकच गाठलं. बोलणाऱ्याचे नरड्यावरच पाय दिला सोलापूरकरांनी. बोलायला जागाच नाही ठेवली असं म्हणले का, त्याचं नरडच दाबून बंद करून टाकलं. असंच पूर्ण सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नगर.
आलं पाहिजे, शांतता रॅली सहभागी झाला पाहिजे असं मराठ्यांनी ठरवलं आणि मराठ्यांनी सुरुवात केली कालपासून.
ठाकरे धाराशिवमध्ये मराठा आंदोलकांनी त्यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला, त्या ठिकाणी राडा झाला. काल नांदेडमध्ये सुद्धा झाले. राज ठाकरेच्या भूमिकेला घेऊन मराठा समाज आक्रमक होता.
नाही नाही, होऊ नाही. मराठा समाजानं उगाच काही असं करायची गरज नाही. मी परवाच सांगितलं होतं आणि पुन्हा आज सोलापूरच्या नगरीतून सांगतो की काय अडवायची आणि फाडवायची गरज नाही कोणाला. माझी विनंती मराठी समाजाला, वाटलं नव्हतं, कारण आम्ही सगळीकडे सांगितलं, कोणी काय बोललं नाही. पुढेही मराठ्यांना माझी विनंती आहे, सगळ्या दुनियात हिंडून द्या, सगळ्या गल्ल्यांनी, काहीही करायची गरज नाही. ज्या दिवशी मराठा ठरवल त्या दिवशी सगळ्यांकडून उत्तर मराठा घेणार आहे. आता सध्या आपले कुठं आंदोलन सुरू नाहीत. एक मान्य आहे की तुम्हाला बोललेलं सहन होत नाही, तुमच्या भावना मराठा समाजाच्या आमच्या लक्षात येतात, तुमची कदरही आम्ही करतो, परंतु राज्यात कुठं आंदोलन सुरू नाही. कोणीच कोणत्या नेत्याला अडवू नका, हिंडून द्या त्याला. कोण मराठ्यांचे किती विरोध आहे, कोणत्या नेत्याला ते मराठा बारकाईनं लक्ष ठेवणे सगळ्या पक्षाच्या नेत्यांकडे कोण काय बोलतोय ते सगळ्यांचा हिशोब होणार आहे. फक्त शांत राहा, कोणी आंदोलन करू नका, ही विनंती आहे. संयम ठेवा, संयमात विजय आणि संयम राहू नये मराठ्यांचा, हे सत्ताधाऱ्यांची इच्छा आहे. विनंती माझी की त्यांना संयम नकोय, कारण आपल्या ज्या रॅल्या आहेत ह्या रॅल्या सुद्धा त्यांना काहीतरी गोंधळ घडवून आणायचा, पण मराठ्यांच्या मध्ये येणं त्यांना खूप जिकिरीचं वाटतंय. मराठ्यांच्या मध्ये येऊन गोंधळ घालणं आणि पुन्हा त्या गोंधळातून बाहेर निघणं म्हणजे हे खूप मोठं आमंत्रण आहे त्यांना स्वतःला. त्यामुळे ते धाडस नाही करत, पण त्यांची इच्छा आहे सत्ताधाऱ्यांची, देवेंद्र फडणवीसच्या काही आमदारांची षडयंत्र करून इच्छा आहे की या चाललेल्या रॅलीत भाजपाच्या काही लोकांना दगडफेक करायला लावायची किंवा गालबोट लावायला लावायची, पण टप्पर होत नाही. नियोजन करतात पण टप्पर होत नाही. त्यांना माहिती आहे, मध्ये गेलं की बाहेर निघतो का नाही, कारण ही बी वाघाचीच फौज आहे हा इकडची. त्यांचं खूप दिवसापासून हे षडयंत्र सुरू आहे, धिंगाणा घडून आणायचा, गालबोट लावायचं. पण इतक्या ताकदीनं मराठी त्यांच्या मागं लागतील ना, ही धाक आहे त्यांना. त्यामुळं माझी इच्छा आहे की आपण संयम धरा, शांततेनं न्याय मिळत असतो आणि आपण तो मिळवू.
ते कितपत योग्य?
देवेंद्र फडणवीसांचं सत्ता आहे ना बाबा, लय अवघड आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांची सत्ता म्हणजे सोपी सत्ता नाही, अवघड सत्ता आहे ते. म्हणून तर आता सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र आलेत. शेवटी त्यांच्या पक्षात असणारा मराठा सुद्धा कदरला की ज्या पक्षाला, ज्या भाजपातल्या मराठ्याच्या आमदारांना आपण त्यांचा नेता आपल्या जातीच्या विरोधात बोलतोय, षडयंत्र करतोय, सापळा रचतोय, माझ्या विरुद्ध SIT लावतोय, तसंच त्या पोरांनी नुसत्या घोषणा दिल्या धाराशिवच्या म्हणून त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला. हे मराठ्यांच्या आता लक्षात येतंय. तसंच धनगर बांधवांच्याही लक्षात आले की आपल्यालाही फसवलं यांनी, 10 वर्ष झालं आरक्षण देतो म्हणे. हीच लिंगायत समाजाचाही प्रश्न आहे, हीच बारा बलुतेदारांचा आहे, मुस्लिमांचा आहे. तुम्हाला या विधानसभेत कळलं आता कचका देवेंद्र फडणवीसांना ते येडं झालं का कळणार आता.
अभियान आहे बाबा त्यांचा आता मुख्य सूत्रधार आहे नाही काय एखादा बोलायला मला भेव वाटतं त्याला बोलायला. खूप मोठा सूत्रधार आहे. त्यांनी तर किती येत्या क्रांती मोर्चे, 3 क्रांती मोर्चे केले, समन्वयक बदनाम नसून बदनाम केले, लय मोठं कामगिरी केली सर. म्हणून त्याला मागचं दार बंद पडलं त्याला. ही सत्य परिस्थिती आहे, याच्यात काय खोटेपणा नाही. आता या अभियान राबवतोय, यातला एक जण आता लगेच सुरुवात करणार आहे अभियानाला, संघटनेवाला. परत काही समन्वयक तयार केले, त्यांनी काही आमदार तयार केलेत बोलायला. त्याला आता काय असतं, मराठ्यांचं वाटोळं व्हावा याच्यात त्यांना आनंद आणि आम्हाला आनंद आहे, अख्ख्या मराठ्यांना चांगलं. त्यांना वाटतं त्यांचा नेता पक्ष मोठा व्हावा, जात मेली तरी चालेल. माझी इच्छा आहे जात तिला तर मरू नाही द्यायची, हे संपले तरी हरकत नाही. आणि म्हणून भाजपातला मराठा खूप नाराज झाला त्यांना. सामान्य मराठ्यांना असं वाटतं यांना मोठं करून लय मोठी छाती आपल्या जातीच्या विरोधात आणि आरक्षणाच्या विरोधात. बघा तुम्ही आता हे जर असंच करत राहिले तर पुढं काय होतं. मुंबईतल्या सीटाचं सुद्धा बघा काय होतं. आता तरी आम्हाला थोडंफार मागं पुढं वाटत होतं मुंबईतल्या सीटाबद्दल, पण आम्ही युट्यूबच्या आढावा घ्यायला लागलो ना भाजप आणि नागपूरच्या सीटाला काय होतं, तुम्ही नुसती मजा बघा. तुम्ही करत राहा म्हणा फडणवीस साहेबाला असंच. तुम्ही अशाच बैठका घ्या, आमच्या विरोधात रॅल्या काढायला लावा, छगन भुजबळ षडयंत्र करायला लावा, परत आता नवीन नवीन नेते बोलायला लागले त्यांना बोलायला लावा, तुम्ही संघटना फोडा, याचे परिणाम काय होते तुम्ही थोडे दिवस दम धरा. नसता आमचं हाय ते आरक्षण द्या, आम्हाला राजकारणाचं देणं घेणं नाही.
साहेब, मागच्या 11 महिन्यापासून ज्या मागणीसाठी हे आंदोलन करताय सगळं.
ही सगळी व्याख्या आणि मागणी आम्हाला मान्य नाही, हे प्रकाश आंबेडकर.
ते कुठं सत्तेत येतात, त्यांना मान्य नाही. त्यांना मान्य आहे नाही, कोणाला मान्य आहे नाही याच्यापेक्षा आम्हाला जे मान्य आहे ते सरकारनं आश्वासन दिलेलं आहे. नसता सरकार जाणार. भुजबळचं ऐकायचं तर ऐका, ते फक्त भुजबळचे ऐकत आहेत, बाकीच्याला मी दोषच देत नाही. हे सगळं मुकादम ते टोळी मुकादम ऊस तोडायचं, ते ह्या टोळ्या बांधते सगळ्या. मग त्याला बळ देण्याचं काम फडणवीस करते. त्यामुळे हे भोगावं लागणार आहे फक्त फडणवीसाला, यांच्या सगळ्यांमुळे भोगणार. नसता आमची अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांसह ठरलेल्या 8-9 मागण्या द्यायच्या ज्या ठरलेल्या आहेत त्या 83 क्रमांकाला कुणबी आणि मराठा आहे, सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचे. पुणे सुद्धा सरसकट आहे. कुणबी शोधायच्या बंद केल्या. हे जे सगळे प्रश्न आहेत तीनही गॅजेट्स ते सगळे सोडवायचे. आम्हाला राजकारणाशी देणं घेणं नाही. नसता या लोकांमुळं राज्यातलं भाजप पूर्ण संपून फडणवीस साहेब मोकळे होणार.
महाराष्ट्रात निजामी मराठ्यांकडून ओबीसीचं आरक्षण संपवण्याचा डाव करतायत असा आरोप प्रकाश आंबेडकरांनी केला.
त्यांच्यावर केला ना, ते काही करीत मला माहीतच नाही ते निजामी कोण येतं, औरंगजेबाचे कोण येतं, कोणाचे कोण येतं.
जिल्हा स्तरावर कास्ट व्हॅलिडेशन.
आम्हाला फक्त एकच पाहिजे, आम्ही गरीब मराठी आहेत, गरीब मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून द्यायचं आणि ते कसं देत नाही ते बी बघतो.
थांबा ना, होऊ द्या.
शरद पवार आणि उद्धव ठाकरे,
साहेब, आपण काल पावसात भाषण केलं, पावसातल्या भाषणाचा एक उल्लेख केला, आपण नाव न घेता एका नेत्यावरती टीका केली, काय नेमकं कारण?
आता सगळीकडेच पावसात भिजले, एक एकटेच भिजत नाही, ते का नवसाच आहेत काय? आमचे शेतकरी बी भिजत पावसात, एखादा सरपंच बी भिजतो पावसात. आम्ही जातीसाठी भिजायलो, असं काय पण कोणाचं नावच आहे असं थोडंच.
काल एक भाषणामध्ये.
शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना तुम्ही हिंमत करत नाही आरक्षणाबाबत, काय भूमिका आहे याची?
कोण म्हणतंय
प्रसाद लाड म्हणतायत असं. आणि दुसऱ्या बाजूने तुम्ही ज्यांनी आरक्षण दिलं फडणवीस यांना नेहमी टार्गेट करत राहता. राज ठाकरेंनी आपली भूमिका काही का होईना ती जाहीर केलेली आहे, तर तुमच्यात हिंमत का नाही की उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना जागू शकता?
तुमच्यात एवढीच हिंमत आहे का? तुमच्यात हिंमत नाही का देवेंद्र फडणवीस आरक्षण द्या म्हणून? हो, दुसऱ्याच्या घरात दाखल करा तुम्ही. ते बिगर कुकाचं असल्यासारखं कम वागा तुम्ही, रणका वागू नाही का तुम्ही, मर्दासारखं वागा. सांगा ना देवेंद्र फडणवीसला, मराठ्यांनीच निवडून दिलंय ना, द्या म्हणा आरक्षण. कशाला लोकांच्या घरात दाखवता उगाच, याला बोलत नाही त्याला बोलत नाही. आम्ही 50 वेळेस सांगितलं तुम्हाला, आमचं कोणी वाटोळं केलेलं आहे मराठ्यांना चांगलं माहिती, म्हणून तर तुम्हाला 106 माग आमदार निवडून दिले ना, 13% आरक्षण दिलं म्हणून. ते बी तुम्हीच घातलं, मराठ्यांनी लगेच तुम्हाला पायाखाली घातलं, तुम्हीच घातलं ते आरक्षण, म्हणून मराठ्यांनी तुम्हाला पायाखाली घातलं. आता पुन्हा त्यांनीच आणलेले तुम्हाला. आता पुन्हा मराठीच पायाखाली घालणार तुम्हाला जर आरक्षण नाही दिलं. कशाला घर दाखवून नाटकं करता रे? याचे आणि त्याचे घर दाखविता.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाची अमृतसरला बैठक झाली, राष्ट्रीय ओबीसी महासंघाची, आणि त्यामध्ये त्यांनी जवळपास 30 ठराव राज्य देश पातळीवरती ठराव हे केलेले आहेत आणि ओबीसीतून इतर आरक्षण कुणाला देऊ नये असा देश पातळीवर महासंघाने ठराव केलेला आहे.
करतो काय वाटतं ठराव ठराव करू तर मग आम्ही करू की बसल्यावर, हे देऊ नका ते देऊ नका. कायदा काय कोणाच्या मनावर चालत नाही. ते म्हणतील तसं होत नसतं आणि ते सांगतील तेच होणार असं होत नसतं.
जिल्ह्यात कास्ट व्हॅलिडिटीचा विषय आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये अडचणी आहे. लवकर प्रमाणपत्र द्यायला अधिकारी टाळाटाळ करतात, पैशाची मागणी होते असं म्हणणं आहे. काय सांगा?
हे सरकारच विचित्र आहे. यांना जाणून बुजून एका हाताने द्यायचे आणि दुसऱ्या हाताने वाटोळं करायचं. उघड उघड सांगतो मी तुम्हाला, धनगर बांधवांकडून निवडून येईपर्यंत पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण देऊ असं सांगितलं होतं. एका हाताने मतदान घेतलं, सत्ता हस्तगत केली, दिलं नाही. तसंच एका हाताने द्यायचं, दुसऱ्या हाताने वाटोळं करायचं, ही यांची पद्धत आहे. शिंदे समिती गठीत केली, नोंदी शोधल्या, प्रमाणपत्र द्यायला त्यांनीच अडचणी आणायला सुरुवात. प्रमाणपत्र दिले, व्हॅलिडिटीला त्यांनीच अडचण आली. वंशावळ समिती गठीत केली, तिला काम करायचं सांगितलं नाही, कशाला गठीत केली? नोंदी शोधल्या, कक्षच नाहीये प्रमाणपत्र देण्यासाठी. ही यांची वागण्याची पद्धत चांगली नाही. मुलीला मोफत शिक्षण केलं, नुसतं कागदावर थोडं करून घेतलं, फीस भरायचे झाल्यावर आता मोफत केलं, आज सगळ्या फीस घेतल्यावर इतके उलटे दिमागाचे कामं करते ते. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणीला सुद्धा यांनी असंच केलं. हे जाणून बुजून मिळू देत नाही. एसीबीसी मराठ्यांनी मागितलं नाही तरी कायदा पारित केला आणि EWS मराठ्यांचं काढलं. एकीकडून EWSचंही प्रमाणपत्र मिळत नाही, त्याचाही फायदा व्हॅलिडिटी एक महिन्याच्या आत निघत नाही आणि 3 राऊंडच्या आत पोरांना ते प्रमाणपत्र द्यायचं. तिथं अधिकाऱ्यांचे काही संपर्क, काही अधिकारी जातीवादी, काही अधिकारी मुद्दाम देत नाही आणि सरकारचं वरून प्रेशर तातडीनं देऊ नका. म्हणजे तिन्ही बाजूने यांनी मराठ्यांचं वाटोळं करायचं ठरवलं. याचे 10% मागणी नसून बळच लादलं, बरं लादलं लागू द्या, EWS रद्द केलं. तुम्हाला कोणी रद्द करायला सांगितलं? जर ECBCचा कायदा झाला म्हणून ते रद्द करावं लागलं तर ECBCचा कायदाच करायचा नव्हता. तुम्ही 10% आरक्षण द्यायचंच नव्हतं, EWS आमच्या पोरांनी घेतला असतं. म्हणजे हेच वाटोळे करणारे आणि हेच समजून सांगणारे परत. त्यामुळे लोकांच्या लक्षात आले यांनी 10% आरक्षण देऊन मराठ्यांचं वाटोळं केलं, कारण EWS त्यामुळे रद्द केलं. EWS रद्द करण्याची कोणाची मागणी नाही किंवा 10% आरक्षण देण्याची सुद्धा महाराष्ट्रातल्या एकाही मराठ्यांची मागणी नाही. हे दोनही SEBC देऊन वाटोळं केलं.
आणि EWS रद्द करून वाटोळं केलं, याला जबाबदार फक्त सरकार आहे. आणि ही सगळी चाल देवेंद्र फडणवीस यांची.
काल एक भाषणामध्ये एक वक्तव्य केलं होतं की भुजबळ जिथं जिथं जातील तिथं तुम्ही त्या आमदाराला पाडा. मग परवा माढा तालुक्यातील अरण येथे भुजबळ आणि फडणवीसांचा एक कार्यक्रम झाला. मग तिथले आमदार जे आहेत बबनदादा शिंदे, ते मराठा आहेत. मग मराठ्यांना पण पाडायचं का?
ते मराठा असू नाही तर ते कोणी असो, आमच्या विरोधात आमच्या अन्नात औषध कोण काढीत आहे? छगन भुजबळ. ते कोणत्या मतदारसंघात देवेंद्र फडणवीस त्यांना घेऊन हिंडू दे, ते गेलंच म्हणून समजायचं. त्याला दोषी फक्त देवेंद्र फडणवीस सरकार. त्याला जिथं घेऊन येते तेव्हा मराठ्यांच्या अन्नात विष घालायला लागला आणि तुम्ही त्याला घेऊन हिंडायला आमच्या विरोधात. जा घेऊन, तुमचा हक्क आहे कोणाला न्यायचं कोणाला न्यायचं, आमचा हक्क आहे कोणाला पाडायचं कोणाला निवडून आणायचं. कुठेही नाही आता म्हणा महाराष्ट्र, कुठेही नाही आता.
शहरात मुस्लिम समाजाची एक प्रेस झाली, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पूर्णपणे आमचा पाठिंबा आहे, परंतु त्यांनी आमच्या मुस्लिम आरक्षणासाठी थोडासा प्रयत्न करावा, मदत करावी असं त्यांचं म्हणणं.
आता थोडासा म्हणजे याच्यापेक्षा किती असतो बा, मग आहेत का तर कोणीच केला नसतं. आणि मी जाहीर बोललेलं, ज्यावेळेस मी बोलतो ना, मी सामान्य साधा माणूस आहे, मी शेतकऱ्यांचं पोरगं आहे, मी असलं ते राजकारणी छक्के पंजे येत नाही तुम्हाला, मी जे बोलतो ते करतो. त्या मागच सांगितलं होतं, आमचा ज्वलंत मुद्दा आहे मराठा आरक्षणाचा. हे मी 7 महिन्यापूर्वी सांगितलेलं आहे. मराठा आरक्षणाचा हा ज्वलंत मुद्दा आहे आपला. मी दोन दोन काम हातात नाही धरत. मी चौंडीला गेलो होतो त्यावेळेसही सांगितलं होतं, एकदा मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागला की धनगराचं मुस्लिमाचं आरक्षण कसं देत नाही तेच बघतो मी याच्यात. कारण मी नुसतं गरजाना फरजाना त्यावेळेस आमचा राजकारणात काही विषय बी नव्हता 7 महिन्यापूर्वी, नाहीतर हे आत्ता आत्ता आला विषय. मग तेव्हा का राजकारण डोक्यात होतं का? आम्ही नाही द्वेष करत एकमेकांना, गावखेड्यात नाहीच विरोधात आम्ही. हे दाखवलं जातंय हो, हे दाखवलं जातं. धनगराचं मराठ्यांचं जमत नाही, मुस्लिमांचं मराठ्यांचं जमत नाही, दलितांचं मराठ्यांचं जमत नाही, 12 बलुतेदारांचं जमत, आमचं सगळ्याचं जमतंय. अहो आमचं धकतच नाही, मराठ्यांचं त्यांच्याशिवाय धकत नाही आणि त्यांचंही मराठ्याशिवाय धकत नाही. अहो रोज बसायला लागतंय, उठायला लागतंय. जा बरं गावखेड्यात तुम्ही सगळे, आणि तुम्ही सगळे गावखेड्यातलेच आहेत. टपरी पुढे उभं राहिलो, चहा प्यायला कसा घोडेले एकमेकाशिवाय, एकमेकाला बैल दिल्याशिवाय धकत नाही, पाणी दिल्याशिवाय धकत नाही. आम्हाला कुठं मोटरसायकल एकमेकाची घेतल्याशिवाय नाही जाता येत. सगळ्याकडेच मोटरसायकल नाहीत, सगळ्याच मराठ्याकडे मोटरसायकल नाहीत, सगळ्याच ओबीसीकडे नाही आहेत. आम्हाला एकमेकाला सगळ्या मदतीला यायला लागतं, एकमेकाला बैल द्यायला लागते, धावतं द्यायला लागते, एकमेकाची पेरणी जावं लागतं. सगळ्याकडे ट्रॅक्टर नाहीत, आम्हाला एकमेकाचे ट्रॅक्टर पण हाणायला लागते. आम्हाला सुखदुःखात उभं राहावं लागतं, लग्नात राहायला लागतं. आम्हाला सगळ्या बाजूने आमच्या आमच्या अडचणी आहेत.